म्हणजे गावकऱ्यांच्या तोंडून आलं की नवसाला पावणारा म्हणजे ज्याला संतती होत नसेल, मूल प्राप्ती होत नसेल, काय सांग?
हा. हो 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 तर ते ऋषी पंचमीला वर्षातून एकदा इथं अपत्य प्राप्तीसाठी ओटी दिली जाते, तर ती फक्त वर्षातून एकदा ऋषी पंचमीला मिळते.
मंडळी, आपण नेहमी बैलगाडी शर्यत शेतीविषयी व्हिडिओ घेऊन येत असतो, परंतु आज अंगापूर या ठिकाणी मी आलो असता एक महाराष्ट्रातील एक असा अद्भुत गणेशजींचं मंदिर आणि या मंदिरामध्ये आपण आल्यानंतर खरोखर माझंही भाग्य असेल की मी या मंदिरामध्ये पोहोचलो. आपल्याबरोबर या मंदिराचे पुजारी आहेत तसेच ग्रामस्थ आहेत. एक महाराष्ट्रातील अलौकिक असं गणपतीचं मंदिर आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन दिवसावरती गणपती उत्सव आलाय, परंतु या गावामध्ये कुठल्याही प्रकारचा गणपतीचा गणपती घरामध्ये किंवा मंडळात बसवला जात नाही. काय इतिहास आहे या मंदिराचा, या गावाचा, थोडंसं जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर पुजारी आहेत. काका नमस्ते.
नमस्कार.
प्रथम आता मंदिर तर बघितलंच आम्ही, काय मंदिराचा थोडासा इतिहास सांगताल, मंदिराविषयी काय सांगताल?
हम्म. हे मंदिर सतराशे ऐंशी ते अठराशेच्या काळातलं हे हेमाडपंथी मंदिर आहे. ह्या मंदिराला कुठेही लाकडाचा वापर केलेला नाही आणि हे एक सहा एकरामध्ये हे पूर्ण सु एवढं सुंदर मंदिर बघितलं मंदिर आहे. आणि ह्या मंदिराचा इतिहास हे हा सभा मंडप, हा जवळजवळ हा सभा मंडप तुम्ही अष्टविनायक कुठेही बघा, इतका मोठा सभा मंडप तुम्हाला बघायला भेटणार नाही. एवढा सुंदर सभा मंडप आहे. इथं
सभा मंडपाला कुठेही खांब नाही थोडक्यात.
खांब नाही कुठेही, लाकडाचा वापर नाही केला कुठेही. आणि इथं जर बघितलं तर इथं कारंज आहे, तर पावसाळ्यामध्ये जेवढं पाणी साठतं वर तर दोन हजार लिटरची टाकी आहे आणि ते पाणी कुठेही तुम्हाला पाईपलाईन दिसणार नाही, पूर्ण पाणी इथं आणलेलं आहे आणि इथं कारंजा चालू असतोय.
हा, म्हणजे पाऊस पडला की ऑटोमॅटिक कारंजा चालू होतो.
हा, ते फक्त कृत्रिम आता बनवून घेतलेलं आहे, तर ते पाणी साठतं आणि ते कारंजा चालू होतं.
नक्कीच. अजून मंदिराला आता एवढं मोठं मंदिर तुम्ही सांगितलं, अजून बाकी काय सांगताल की इतिहास म्हणजे भक्ताच्या पाठीमागं तुम्ही बोलत थोडंसं आपण मंदिरात जाऊ बोलत बोलत.
हा हा तर हे जे मंदिर तुम्ही बघताय तर स्वय स्वयंभू आत्म गण गजाननाचं मंदिर आहे.
हा,
आणि या तर या आत्मगजाननाचा भक्त संदीप दीक्षित, प्रथम तुमचं स्वागत आहे इथं. तर हा जो गणपती बघताय आमच्या पूर्वजांच्या कृपादृष्टीनं, पूर्वजांच्या भक्तीमुळं मोरगावहून इथं हे गणपतीचं स्वयंभू आत्मगजाननाची मूर्ती स्वयंभू आलेली आहे त्या त्यांच्या भक्तीमुळं. आणि आम्ही त्यांची आमच्या पिढ्यानपिढ्या दोनशे वर्ष झालं आम्ही सेवा करतोय. तर आमचे पूर्वज एकोणीसशे त्रेसष्ट पासून सदाशिव दीक्षित, गणपत दीक्षित, हनुमान दीक्षित, गणेश दीक्षित आणि आता सुरुवातीला मी प प्रथमच सेवा करतोय. तर आम्हाला इथं सकाळी उठून एक महिना इथं मंदिरामध्ये थांबायचं. सर्वप्रथम अनवाणी चप्पल वगैरे घालायची नाही. इथून तीन किलोमीटर शिवनाथ मंदिर आहे, तिथं आम्हाला तीर्थ आणायला जावं लागतं रोज सकाळी. आणि असं तीर्थ आणल्यानंतर गावातील सर्व देवांची पूजा, इथली पूजा, असं आम्हाला पूर्ण दोन्ही गावातली पूजा इथं करावी लागते. पूर्णपणे हा उपवास सात्विक आहे. इथं कुणाला स्पर्श नाही करायचा. इथं मंदिरामध्ये राहायचं, इथंच फराळाचं येतं, फळे फळे वगैरे खायची, इथं इथंच थांबायचं. आणि श्रावण चतुर्थी ते भाद्रपद ऋषीपंचमीपर्यंत हा एक महिन्याचा उपवास इथं चालतो. आणि चत श्रावण ऋषीपंचमीला इथं यात्रेचं स्वरूप असतं, मोठ्या प्रमाणामध्ये यात्रा इथं होत असते. पूर्णपणे नवसाला पावणारा गणपती हा आपल्या नवसाला पावणारा गणपती स्वयंभू आत्मगजानन लोकांच्या मन मनोकामना पूर्ण करणारा गणपती आहे.
अं, मंदिरात आता बाकी गोष्टी तुम्ही मला दाखवलं की तुम्हाला राहण्याची सोय पाठीमागे, म्हणजे पूर्वीपासून.
हा, जर हो का इथं जर तुम्ही बघितलं तर इथं गाभागृह आहे, गणपतीला आराम करण्याची खोली आहे इथं.
हा,
हा, दरवाजा उघडून बघ तर आराम करण्याची इथं खोली आहे गणपतीला.
आराम करण्यासाठी खोली.
हा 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 आणि हा गाभागृह थोडक्यात.
हा,
हा, आणि जर डाव्या बाजूला बघितलं ही आम्ही सेवा करतो तर ती आमच्या भक्तासाठी इकडे खोली आहे. एक मिनिट लाईट लाव. तर तिथं कडी काढा थोडक्यात. तिथं राहण्यासाठी एक खोली आहे.
ही भक्तासाठी भक्त निवास.
हा, भक्त नाही थोडक्यात भक्तासाठी एक खोली आहे.
आणि असं सांगितलं जातं की अं, म्हणजे गावकऱ्यांच्या तोंडून आलं की नवसाला पावणारा म्हणजे ज्याला संतती होत नसेल, मूल प्राप्ती होत नसेल, काय सांग?
हा, हो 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 तर ते ऋषी पंचमीला वर्षातून एकदा इथं अपत्य प्राप्तीसाठी ओटी दिली जाते, तर ती फक्त वर्षातून एकदा ऋषी पंचमीला मिळते.
हा, आणि इथं पलीकडे सुद्धा आपल्याला मंदिराचं दर्शन घडतंय.
पलीकडं पलीकडं ह्याचा शंकर, इथं पार्वती आणि इथं गणेश, शंकर पार्वती गणेश. आता इथं जर बघितलं ही सप्तमातृका आहे. इथं म्हणजे वैष्णवी, कौमारी, माहेश्वरी, चामुंडा, यमी, यमी म्हणजे यमाची पत्नी, अशा सात प्रकारच्या ह्या सप्तमातृका आहेत. आणि सप्तमातृका ह्या सप्तमातृकाची ओटी दिली जाते तुम्हाला.
जे अपत्य प्राप्तीसाठी ओटी आहे ती ह्या देवींची दिली जाते, फक्त वर्षातून एकदा.
अं, त्याचबरोबर आता मंदिरातून महादेवाचं सुद्धा दर्शन इथूनच घडतंय.
हो, इथूनच होते.
मित्रांनो, तुम्ही या खिडकीच्या माध्यमातून बघू शकताय की या ठिकाणाहून महादेवाच्या अं, स्वयंभूलिंगाचं दर्शन आपल्याला घडू शकतंय. मित्रांनो, एक अद्भुत अशी परंपरा आणि अद्भुत असं मंदिर माझ्या मते महाराष्ट्रात अशा प्रकारचं
एक एक गाव एक गणपती. इथं दोन्ही गावात कुठेही गणपती बसवला जात नाही, कुठेही मंडळ नाही किंवा कुठेही घ- घरगुती गणपती बसवला जात नाही. हा एकच स्वयंभू आत्मगजाननाचा गणपती. नमस्कार.
नक्कीच धन्यवाद, सुंदर माहिती दिली आणि अशीच सेवा तुमच्या हातून घडू आणि आम्हालाही तुमच्या माध्यमातून पुण्य लागलं.
<laughs> धन्यवाद.